नमस्कार, मी गौरी किरण, म म मराठी या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, मी आज आलेली आहे प्रेमलीला विठ्ठलदास पॉलिटेक्निक या कॉलेजमध्ये आणि या कॉलेजच्या काही मैत्रिणी माझ्यासोबत आहेत आणि त्यांना मी विचारणार आहे एक साधा प्रश्न. तुम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माहिती आहेत कोण आहेत? काय नाव आहे?
हो, देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस. अरे वा, देवेंद्र फडणवीस आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. पण माझा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत?
अ, उपमुख्यमंत्री, सॉरी, नाही माहिती.
कोण प्रयत्न करणार?
नाही माहिती.
तू काही अंदाज लावू शकतेस?
अ, ते मध्ये अडक
काय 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 मध्ये काय मध्ये काय?
ते मध्ये कुठल्या तरी अ, ह्याच्यात ज- घोटाळ्यात अडकले ते छगन भुजबळ.
<laughs> नाही, छगन भुजबळ होते, ते माजी होते.
हो.
आता कोण आहे? आता सध्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे?
सुभाष देसाई.
कोण?
सुभाष देसाई.
कोणत्या पक्षाचे आहेत ते?
शिवसेना.
शिवसेनेचे सुभाष देसाई, बरोबर आहे?
हां,
हा, शिवसेनेचेच आहेत कोणीतरी.
ती सांगते म्हणजे
शिवसेनेचे उपमुख्यमंत्री आहेत शंभर टक्के.
शिवसेनेचे. हो. हो, कारण सरकार त्यांचं झालं ना, भाजप आणि शिवसेनेचं सरकार आलंय, तर मुख्यमंत्री भाजपचे आणि शिवसेनेचे उपमुख्यमंत्री आहेत.
तुला काय वाटतं? अच्छा, म्हणून मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. हा,
भाजपाचे आहेत, मग उप- मुख्यमंत्री शिवसेनेचे असतील.
शिवसेनेचे.
अच्छा, असं असणार कन्फर्म. का बरं, म्हणजे असं का वाटतं की युती असल्यामुळे?
कारण त्यांची युती युती आहे युती असल्यामुळे.
युती असल्यामुळे युती असल्यामुळे
युती असली की जो ज्याला जास्त बहुमत असतं त्याचा मुख्यमंत्री आणि कमी मतं असतात त्यांचे अच्छा, हेच डोक्यात आहे ना तुमच्या सगळ्यांच्या?
त्याचा मुख्यमंत्री, ते उपमुख्यमंत्री.
हो ना, बरोबर उत्तर आहे. पण उपमुख्यमंत्री माहिती आहे का कोण आहे ते?
नाही.
नाही नाही ना. शिवसेनेचे कुठले नेते आहेत असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही माहिती.
शिवसेनेचे नेते.
नाही. चला, मी उत्तर देऊन टाकते इथे. गंमत माहिती तुम्हाला, आपल्या महाराष्ट्राला आता उपमुख्यमंत्रीच नाहीयेत.